गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय. सकाळ सकाळ काय हुडकताय आत्या?
फुलं देवाला चाफ्याची रोज फुलं गावते ती देवाला चाफ्याची.
चाफ्याची फुल रोज ना? ह्या लाल लालला पण.
12 महिना कंटिन्यू बंद नाही देवाचं सत्पन म्हणजे सत्पन.
हां
कसं त्या
देव पावतोय ना आपल्याला.
त्या देवाची फुलंच बंद नाही ती चाफ्याची.
पावतोय का?
ह्या देवाची गावत नाही ते ह्या चाफ्याची पण हाय ते
हाय ते की त्याला पण लाल.
देव हाया हाय पण मानला तर, नाही तर सारखा मी पणात जर कडे न्यायचा म्हणलं तसं म्हण का ते नाही, त्यातला भाग सांग तो नाही म्हणत मी.
एवढा पडेल ना ते हाय ते. आता ह्यात कशाचा मी पण मग उत्तर कोणाला दिला? उत्तर मलाच दिला.
बरं धरा दूध. हा या दूध घालून जावा.
असू द्या, दूध घालावंच लागत नाही तर मग भाकरी कर लवकर.
हा भाकरी नाहीत मिळायच्या, अण्णा शाळेत गेलाय असं.
म्हणजे असं कोण म्हणलंय तुम्हाला?
अरे भुका लागल्या त्या रात्री हेलपाट घालून.
नाही नाही म्हणलंय कोण? म्हणे ना का आपण बघू गाड्या आता दुधून नेला की भाकर मिळते का नाही, नेल्यावर नाही मिळत.
अरे त्यातला इनोद केला इनोद. हा ते बघू आपण परतची बात परत.
हा बरं जाऊन दे मला देवाची फुलं वायाला तुमच्या बरं गप्पा मारीत बसा, माझी देव खवळण मला.
देव हानशील मला फेकून राग राग काय चोळीत चोळीत राग आल्या आणि टाकून दिला माझ्याकडं.
हा
म्हणजे
झालं काय गरज आहे का असं बोलायची?
नाही पण काय सांगा, असू द्या, येतो दूध घालून.
वस्ती फिरून आला का पण?
आलो की दारक भावने बोलिवलं होतं.
गेला का भेटायला?
हा आल्या आता येतो म्हणली जाताना आल्या ती येते लय थोडं दूध
कुठं आल्यात? होय रात्री गाईने दूध दिलं नाही, म्हणजे वासरूच पेलं हाकत सुटलं होतं.
पिऊन दे पिऊन दे, त्याच्यात आईला पिले काय असू दे त्याला.
आता काय करू सुटल्यावर, त्यामुळे रात्री धारच दिली नाही त्याने.
बर
असं सकाळचं बघा, एकदा देवपूजा कशी चालली दाखवून आले. होय नाही तर बापूला आता देव हाणायची पिकून
रवी शेटला चहा दिला का नाही?
नाही दिला. देतो मी नेऊन जा तुमच्या लेकाला.
चहाला
इथं माझं काम चाललंय, कुठं चहाला सांभाळू.
हा
चला देवपूजा पण झाली, चहा करायचा आहे, दूध यो
देवपूजा झाली आता.
मस्तपैकी.
देवपूजा करून घेतली माझी आज बरं वाटतं.
मग काय असं सगळं आहे आमच्या देवाऱ्यावर बघा, सगळं द्यावं इथं.
साधी सोपी आपली
कोणाकोणाला ह्यातलं देव ओळखायचं त्यांनी सगळ्यांनी कमेंट करून सांगा. चला चहा प्यायचा आहे सकाळ.
देव काय आहे? पांडुरंग आहे. ती पांडुरंगाला ते पंढरपूरच्याच माणसाने मूर्ती दिलेली ही पांडुरंगाची. आणि त्या बिचारीने मूर्ती केवढी आणली असून कशी पांडुरंगाची मूर्ती फार गाडी आणलेली आहे.
हो
ही मूर्ती बी त्या पालखीत दिलेली ताईंनी एका त्यांना कळण. आणि ही मूर्ती तर ती दादा आहेत पंढरपूरचं.
सगळ्यांना माहिती आहे, त्यांनी दिली त्यांना काय सगळं त्यांनी दिलेलं आहेत, म्हणजे भेटवस्तू दिलेल्या आहेत आम्हाला सगळं ते फोटो.
आणि ही बी दिली, ही बी दिली. हा आणि असून द्या.
चला आता चहा प्यायला.
आणि लगेच त्या तर खरं माती घालतोय.
खरंच रात्री सगळ्यांना ही नव्हतं ना. आणि कोणाकोणाला तुळशीचा पाला खायला आवडतो, मी पण खाते रोज एक पान तुळशीचं चारा.
काय ग?
आणि हा आमचा कापूस आहे, देवाला रोज लागतो ना आम्हाला.
आता लय झाला आहे.
काढायला लागेल पण आता बघू करत काढू. हो दार उघडच या.
ते काय झालंय आता? ह्याला पाणी कमी पडतंय का?
कशाला सगळ्यांना पाणी कळलंय मस्त हाय त्या. ज्ञानेश्वरी अण्णा गेला शाळेत, अण्णाचा पेपर आहे, ज्ञानूचा नाही आज पेपर. चला सगळं झालंय, आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. कणिक मळून घेतली, पण आधी इथं चहा केलाय. तर तुम्ही पण या सगळेजण चहा प्यायला मस्तपैकी दुधाचा. सकाळी काळा चहा होता, काळा दूध नव्हतं म्हणून आता दुधाचा चहा केलाय. तुम्ही पण या सगळेजण प्यायला. तर मी पण आधी पेती, सगळ्यांना देते. आणि भाजी काय करायची सकाळपासून ते विचार चाललाय. तो म्हणलं कणिक मळाव, पण आता हुलग आहेत मस्त, त्याला कोंब आल्यात, पण सकाळ पण केलं. तर आता काय करावं. ज्ञानेश्वरी पप्पांना चहा नाही येते का? असं चाललंय. रात्री केलं तर बटाट. धर पप्पांना चहा घेऊन जा. आता काय भाजी करू? अगं व्हिडिओ चालू आहे बाळा, मोबाईल का घेते तू? चहा द्यायचा आहे ना, धर. चहा होतो आला, चहा होतो आला. आमच्या ज्ञानूच्या आज नाही पेपर, अण्णाचाच पेपर आहेत नुसतं. अण्णा गेलाय शाळेत, बापू गेलं. चला कपडे धुवायचे म्हणलं आधी कपडे धुवून टाकावं. कपडे धुतल्यानंतर मग सगळी कामं सुटतात. गुरांना खायला टाकलं आणि असेच कपडे धुवावत म्हटलं पाठीशीने. कपडे धुतल्यानंतर मग लसणाचं बघायचं. अजून भरपूर लसूण तोडायचं आहे मला, 30 किलो. आज तेवढा तोडून झाला पाहिजे. ऑर्डरी सकाळच्यात ना सगळ्यांच्या, मग थोडा सुकवायचा आहे तोडून. अजून निम्मा निम्मा सुकवलाय, निम्मा सुकवायचा राहिलाय, त्याच्यामुळे आज तोडायचा आहे ती. तर त्यामुळे पटापटा चालल्यात काम आवरायची. तर म्हटलं कपडे धुवून घ्यावं होतं. आज तर काय झाडून काढलं नाही, आज खूपच वारं सुटलंय आणि इकडचा केर इकडं आणि इकडचा केर इकडं चाललाय, दोन्ही साईडचा चाललाय. त्याच्यामुळे म्हटलं आज झाडूनच काढायचं नाही. झाडून जरी काढलं तरी केर सगळ्या अंगणात पांगणारच आहे आणि ती फक्त फुलं आणि पाला, दुसरं तर काहीच नाही. मग म्हणलं जाऊ द्या, मग राहू द्या. खोय नाही मिसरी काय त्याला सारखं झाडून घ्यायचं. या चाललंय उरकायचं काम, तर म्हणलं आपलं उरकावा. पुढं लय ताटात वाढून ठेवलं या, ती उरकायचं.
हाय का नाही सगळ्यांना बाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळी सकाळी हे असं असतं आमच्यात. आत्याचं बापूचं काहीतरी चाललेलं असतं, माझं काहीतरी, पोरांचं काहीतरी. पोरं जातात शाळेत, अण्णा गेल्या शाळेत, त्याचा पेपर आहे. ज्ञानेश्वरी आहे घरी. उद्या आहे का ज्ञानू पेपर तुझा?
हाय.
कुठला आहे उद्या पेपर?
चित्रकला.
चित्रकला आहे वय.
अगं मग पण माझं स्केच पेनच संपते गं.
मग आता काय करायचं?
मला स्केच पेनच नाही तो.
मग घ्यायचं काय त्याला एवढं?
मला मग उद्या 15-20 रुपये दे.
हा आणायचं कॅच पेन पण बाय.
म्हणजे हाय तर पण ती रंगपेटी या मग त्याच्यात चालती पण त्याच्यात पाठीमाग उमटतं.
मग रंगपेटी चालत नाही का? आणि मग होय बर, येते ना आणायला. असं तर नको काळजी करू.
हम्म.
चालतंय तर बाय सगळ्यांना.